तर मित्रांनो बघा, आज हाय आपला देवदेव, आपल्या गावातल्या म्हसोबाचा देवदेव हाय. तुम्हाला सांगतो, लय दिवस झालं ती बोकड सोडलं होतं देवाला, पण करायचं नाही करायचं, आज करायचं उद्या करायचं, आज करायचं, काय जर अडचण येत गेल्या, घरातली असली परिस्थिती, राहत गेलं ते राहत गेलं. पण त्याचा परिणाम पूनमला त्रास व्हायला लागला, त्या देवाचा पूनमला त्रास व्हायला लागला. दवाखान्यात नेलं ही काय फरक पडेना, रोजचंच काय नाही, इथं दुखतंय तर दुखतंय. मग म्हणलं आजच्या कालचा दिवस तर तुम्ही बघितला असाच गेला, आजच्या दिवस पण असाच राहू दे म्हणलं, आजच्या दिवस पण मसाला करायला नाही काय नाही, स्टॉप असू दे म्हणलं. काय पैसा महत्त्वाचा नाही, माणसाचं शरीर महत्त्वाचं आहे, शरीर चांगलं आहे तर सगळं आहे. म्हणून तुम्हाला सांगतो म्हणलं देवदेव करायचाच आज. म्हणून आज आलोय बघा आमच्या गावातल्या म्हसोबावर. इकडं सगळी गर्दीच आहे बघा, जिकडं बघल तिकडं गर्दीच आहे सगळी, गच्च भरले म्हसोबा देवस्थान असं गच्च फुल झालंय. कारण आता परवा दिवसापासनं श्रावण लागतोय, गुरुवारीपासनं आमुषा, तिथनं पुढं श्रावणच चालू झाला. म्हणून म्हणलं हाय शेवटचा दिवस, एक दोन दिवस राहिले तर तोपर्यंत आपलं करून घ्यावं. पाहुण्या रावळ्यासनी मी सकाळी सांगितलं, अचानकच पाहुणी म्हणा लागली, अचानकच कसं सांगायला लागला या, अचानकच म्हणलंय. पूनमचं मामा तर म्हणलं आता सांगला सांगते ती, अहो म्हणलं तसंच आहे म्हणलं, तुमच्या भाषेला बरं वाटेना म्हणलं, ती मनात ती सारखी म्हणते करूया करूया, मी म्हणायचो नाही नाही, घरातलं असं वातावरण मग करायचं आहे म्हणलं, बायको म्हणते करूया तर करूया म्हणलं, बघू डोसक्याला ताप न ग. आबाला मी फोन लावला, आबा मसर सोडून गेलता, आबाला फोन लावला जत्रा करायची, आबाने केला फोन कट केला, काहीच बोलला नाही आबाने, डायरेक्ट फोन कट करून टाकला. मग काय बोलायचं, मग म्हणलं तर आपल्याला करायचं आहे, आपण एकत्र असताना आधीच बोलून तोंडात आपला शब्द गेलेला आहे, आपण बोललेला आहे, आपल्या पण ते वचन पूर्ण करायचं. म्हणून तुम्हाला सांगतो आज ती निर्णय घेतलाय. त्याला म्हणलं जत्रा करायची आहे नुसतं एवढं म्हणूनच तर त्यानं फोन कट केला. आता शेवटी त्यानं नाही करू लागले तर आपण काय, मी मित्रांना विकास आणला या, विकासन दोघंच करतो या. आता तुम्हाला सांगतो बोकड ही करून घ्यायचं आहे, बोकड ही झालं का हिथंच सगळं बारीक बिरीक सगळं हिथं म्हसोबा देवस्थानावर हिथंच सगळं बारीक करून घ्यायचं. घरी कोण आहे करायला सांगा, एकटा मी किती पळणार, ती आहे आजारी, सासू सासऱ्याला बोलवले, ती पण म्हणायला लागली अचानक कसं काय सांगताय, अचानकच ठरलंय म्हणलं, काय करायचं आहे या म्हणलं तुम्ही. आता सगळ्यांना जर तसं सांगत बसलं, जी ती पाहुणे सांगा गेलं का तशीच म्हणते ती, आता सांगते ती, अहो तसंच आहे म्हणलं, अचानकच ठरलंय म्हणलं, या म्हणलं. मग आता सासू सासरे बसायला लागली ती, यायला म्हणलं तर त्यांना 100 किलोमीटर आहे, तरी 4 वाजता या, उशीर का होईना आपली वस्तीची ही गावातली 4 माणसं जीव घालायची आपली, आपल्याला जी कोण बोलवते ती ही घालायची. तुम्हाला सांगतो वाचा आपली धुवून टाकायची. आई होती आमची, वर्षे वर्षाला करत होती, प्रत्येक प्रत्येक वर्षाला. आरवाडी बिरोबाला असायचं, इथं म्हसोबाला असायचं, प्रत्येक ह्याच्यात असायचं. आई गेल्यापासून जरा हे झालं आणि ती काय म्हणतात ना, ज्याचं मन साफ आहे त्या पाठीमागच देव जाते. आता असली कंडिशन झाली आहे. आता एकत्रातलं आहे म्हणलं तर आबाचं कर्तव्य ना, बोलायचं तर कर्तव्य आहे का नाही सांगा. फोन लावस तर लगे विषय काढला का कट, असं कुठं असते का सांगा बरं. असं करू नये. अरे देव देव आहे ती. पुन्हा म्हणणार काय, त्यांना बोलायला विषय झाला ना, मला बोलवलं नाही ह्यांनी, मला मुद्दाम ह्यांनी बोलवलं नाही. पण मी नाही, एकत्रातलं बोकडा मी चुकी करणार नाही. मी त्यांना जेवाय करू लागू त्यांनी अगर ना लागू, पण मी जेवाय खायाय पियाय त्यांना बोलवणार, पोरांना बोलवणार, त्यांना बोलवणार, त्याच्या पाहुण्यासनी पण बोलवणार, त्याचं कोण सासू सासरा असेल त्यांना पण बोलवणार. आपण चुकायचं नाही, ते चुकला म्हणून आपण चुकायचं नाही. पाहुण्या माणसाने आपल्याला काय केलंय, येऊ अगर नाही येऊ सांगायचं, त्याच्या पाहुणे सांगायचं, आपल्या पाहुण्यासनी सांगायचं, सगळ्यासनी सांगून टाकायचं. बरोबर आहे का? चुकतंय आपलं. अक्षरशः हो माझा चेहरा आज सुकलाय अक्षरशः. सकाळ धरणं मला जेवण सुद्धा नाही कसलंच, नुसतं पाणी पितोय. ताण लागलं की पाणी पितोय, ताण लागली की पाणी पितोय. इतकी बेकार कंडिशन झाली आहे. आज शाळेत पोरं पण सोडली नाही ती. अंकिताला तेवढी शाळेत सोडली, हायस्कूलचं वर्ष तिचं, तिचं नुकसान कशाला करा म्हणून गावातली जी मराठी शाळेची बारकी पोरं आहे ती आखाला सोडलीच नाही. राहू द्या म्हणलं घरी. आमच्या मसोबा आमच्या गावातलं तुम्हाला तुम्हाला सांगतो, देवस्थान दाखवतो कसं आहे काय सगळं देवस्थान तुम्हाला दाखवतो. लय अफाट गर्दी असते या, इतकी हजारोच्या हजारो बोकडे येते इकडे, हजारो लोक तर 2-4 दिवसाला 4-5 हजार. आता श्रावण महिन्यातच तेवढं शांत नाही, अफाट गर्दी असते, अफाट, लय म्हणजे लय अफाट. तुम्हाला दावतो बघा, चला बाहेर जातो आता मी गाडीतनं.
काय व्हिडिओ काढता? काढा एखादा. देतो.
झालं का नाही कासराव?
झालं, थोडं राहिले.
हा.
थोडं राहिले आता.
आता बघा, हे बारीक करत घेतलंय बघा. आता इकडं थोडंच राहिलंय बघा. ही मांद बिंद राहिलं इकडं. ही बाकी सगळी पाठी गच्च भरून ओके झालंय बघा. लय उशीर झाला. सकाळी अचानक निर्णय झाल्यामुळे बघा ही सगळी गर्दीच आहे बघा इकडून. वड्यातनं सगळी गर्दीच आहे. जिकडं बघा तिकडं बोकडं आहे बघा हे. लय गर्दी होती. तरी 1000-2000 माणसं असतील ही. हा, 5-6 हजार.
जास्त लागा. बर.
बरं, ती राहू द्या. हा हा ठेवा.
पाणी होऊन जाणार.
होय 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 ठीक ठीक.
उशीर तोडले ना.
होय, ती तेवढं हे करा. मांजर राहू दे तसंच, बाकी सगळं हे करा.
तोडून देण्याबद्दल काय?
नाही नाही, ते राहू दे, ते करतो आमच्या आम्ही.
पुन्हा गावणार कुठं तुम्हाला?
कॅरी बॅग आणली नाही तो? बरं, राहू दे.
राहू दे पाठी, काय नाही.
हा, ते पाठीतच कर.
ती पाठी तरी टाका.
पाठीतच टाका ते.
सोन्याच्या कडू गाडी ठोकून
घेतलं बघा आकर्षण. तुम्हाला सांगतो बघा, हे मागं कुठून घेतलं, इकडं ठेवलं सगळं. विकासराव लय मदत केली बरं का. एकटा आहे, तुम्हाला सांगतो काय करायचं आहे. भाव येणार बरं, विकासराव येतोय मदतीला. लय अवघड कंडिशन झाली. आता घेतो जरा गाडी माग. पुढनं जाईल का इकडून?
जाते.
नाही कॉर्नर बसायचं?
बसते बसते बसते.
हा?
बसते.
बसेल ना?
बसते.
झालं बरं का ओके मध्ये. आता निघालो घराकडं. आता जरा तुम्हाला सांगतो, हे झालं. आता शिजायला नाही म्हणलं तर 5:30 वाजणार आहे संध्याकाळी का ना रे? का 5 वाजते त्या. आता जाऊन घरी जाऊन जळान फोडायचं आहे. जळान फोडून हे व्हायचं. लय भूक लागली होती, मग एक स्टिंग हाणली आपली. काय करायचं, लय म्हणजे लय भूक लागली होती. सकाळ जर रान नाही पोटाच, काय सांगायचं या. म्हणलं याला, म्हणलं ही पण कडी सकाळ धरणं उपाशी जाया. मग म्हणलं एक एक स्टिंग घेऊ म्हणलं. स्प्राईट मागितली होती ती, मला स्प्राईट संपले. मग दे बाबा काय तर दे बाबा पोटाला, आपल्याला काय रोज पेज आहे काय नाही का असं म्हणतोय. बनवायचं काय टेन्शन नाही, बनवायचं मी एकटाच बनवतो या. बनवायचं काय टेन्शन नाही, करू लागायचं जरा टेन्शन होतं. भाकरीला तेवढं ॲडजस्ट करावं लागते. कोण भाकरीला येते आता काय करणं झालं होय. सासूला घेतलंय बोलवून बरं. आता सासू कधी यायची? 4 वाजता. लय माणूस असलं तर बरं आहे ना, तर कार्यक्रम करणं सोपं नाही.
म्हणून ही होत नाही, झोंब्या होत नाही ते म्हणूनच मी थांबवलं होतं. पण काय ऐकनच बायको. कोरोला काय येत नाही ती हो, कोणच येत नाही ती. पाहुणी तरी पाहुणी बरी आहे ती म्हणून बरं आहे ना, तर लय अवघड आहे. पाहुणी हाकाला येते ती. मेहुणं आलं असतं बरं, ती लांब पडते, पुण्यात आहे ती हो. लांब असल्यामुळं त्यांचा बिन ही चालत नाही. जवळ असते म्हणजे एका झटक्यात आली असती.
मग काय?
तर त्यांना यायचं जायचं आणि त्यांना आता श्रावण महिन्यात अजून यायचं, त्यांच्याकडे देवदेव असतोय. सासरं तेवढं आपलं ड्रिंकिंग टाकून असतंय, पण बोलवल तेव्हा येतं बघा, नाही म्हणत नाही. काम करू लागतं सगळं, तेवढ्या बाबतीत यायची ती. काय पहिल्यापासून ती लहानपणापासून म्हणजे त्यांची जुनी सातवी झाली आहे तेव्हापासून पिती ती, बरोबर आहे ना?
मग काय?
पण ते तशी कामाला चांगली आहे ती. ये म्हणला काय येणार, नाही म्हणत नाही ती. पुन्हा शेअर राहते ती.
सर.
हा.
वाजणार नाही.
होय. तर चला मित्रांनो, भेटू आता पुढच्या व्हिडिओत आपण. तोपर्यंत सगळ्यांना नेहमीप्रमाणे बाय बाय.